उत्तम बायकोची 20 लक्षणे. ज्याच्या बायकोमध्ये हे गुण आहेत तो खूप नशीबवान असेल. व्हिडिओच्या शेवटी सुखी संसाराचे रहस्य सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नये हीच एक विनंती आहे. सुखी संसार होण्यासाठी घरातील स्त्री ही समजूतदार असावी लागते. ज्या नवऱ्याची बायको समजूतदार आहे त्याच्या संसारात कधीही वादविवाद होत नाहीत. नवऱ्याला मैत्रिणीसारखं समजून घेणे, समजावून सांगणे, हक्काने रागवते ती बायको खरंच सांसारिक असते. चार चौघात आणि एकट्यातही नम्रपणे वागणे, नवऱ्याच्या मतांचा, विचारांचा, भावनांचा मनापासून आदर करणे हे चांगल्या बायकोचे लक्षण आहे. घरातील स्त्री म्हणजेच बायकोने नेहमी सर्वांशी मनमिळावू स्वभावाने राहणे हा खूप महत्त्वाचा आणि चांगला गुण आहे. घरातील प्रायव्हेट गोष्टी किंवा घरातील वादविवाद बाहेर जाऊन सांगणे हा गुण ज्या स्त्रीमध्ये आहे ती स्त्री कधीही उत्कृष्ट बायको बनू शकत नाही. नवऱ्याच्या कठीण काळात म्हणजेच त्याच्या आर्थिक कठीण काळात किंवा कौटुंबिक कठीण काळात बायकोने प्रामाणिक साथ देणे हा सर्वात चांगला गुण आहे. आपुलकीने काळजी घेणे, सतत छोट्या मोठ्या गोष्टींच्या तक्रारी न करता मनापासून काळजी घेणे. चांगली बायको ही कुठलीही गोष्ट नवऱ्यापासून लपवून ठेवत नाही. सुखदुःखाची प्रत्येक गोष्ट ती नवऱ्याबरोबर शेअर करत असते. नवऱ्याच्या छोट्या छोट्या गोष्टींचे अगदी मनापासून कौतुक करणे, त्याने केलेल्या कामाचा किंवा कष्टाचा अभिमान वाटणे. घरातील सासू सासरे मोठे लोक असतात, त्यांचा आदर करणे, योग्य तिथे त्यांना योग्य तो मान देणे, सतत कुरबुरी न करता छोट्या छोट्या गोष्टीतही समाधान मानणे, छोट्या छोट्या गोष्टीतही आनंद शोधणे हा गुण एका चांगल्या स्त्रीमध्ये असणे खूप गरजेचे आहे. चांगली बायको घरातील सर्वांची काळजी घेत असते. घरातील वातावरण सतत आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. घरामध्ये नेहमी स्वतः आनंदी राहते आणि प्रत्येकाचे मन जपते. प्रत्येकाचा आनंद कशात आहे ते सतत शोधत त्याचप्रमाणे वाटचाल करत असते. कोणत्याही प्रकारचा संशय न घेता समंजसपणाने सगळ्या गोष्टी सांभाळणे हे चांगल्या बायकोचे लक्षण आहे. नवरा एखादं काम करत असेल किंवा एखादा छंद जोपासत असेल तर त्याच्या त्या छंदामध्ये प्रोत्साहन देणे म्हणजेच मी आहे सोबत, फक्त तुम्ही चालत राहा असा विश्वास निर्माण करणे हा बायकोतील चांगला गुण आहे. स्वतःच्या इच्छा आकांक्षांचा सातत्याने पसारा न मांडता कधी नवऱ्याची इच्छा आकांक्षा काय आहे हे जाणून घेणे, त्या पूर्ण करण्यासाठी विश्वास निर्माण करणे हा देखील एका चांगल्या बायकोचा चांगला गुणच आहे. संसार दोघांचा असतो, त्यामुळे साहजिकच एकमेकांच्या जबाबदारीची जाणीव ही दोघांना असणं गरजेचे असते. थोडं तू थोडं मी अशा कलाने जबाबदारी वाटून घेणे, ओझे न समजून मनापासून सगळ्या जबाबदाऱ्या स्वीकारणे. उत्तम बायको म्हणजे काय? नवऱ्याकडून जास्त अपेक्षा न करता, कुठल्याही स्वार्थाची अपेक्षा न करता निर्मळ प्रेम करणे, नवऱ्याला त्याचे स्वातंत्र्य देणे, त्याच्या आवडीच्या चांगल्या गोष्टी करायला मोकळीक देणे हा गुण प्रत्येक स्त्रीमध्ये असायलाच हवा. नवऱ्याच्या कोणत्याही गोष्टी घरातील किंवा ऑफिसमधील किंवा नवऱ्याबरोबर झालेली भांडणं, बोललेले काही अपशब्द कधीही बाहेर जाऊन किंवा माहेरी सांगू नये. यामुळे आपल्याच नवऱ्याची बदनामी होते. हे ज्या स्त्रीला कळते ती स्त्री उत्तम बायको बनू शकते. नवऱ्यामध्ये एखादा अवगुण असेल तर तो सतत न बोलून दाखवणे, त्याच्या गुण अवगुणासहित स्वीकारून मनापासून प्रेम करणे. फक्त दिसायला सुंदर असणे आणि स्वयंपाक बनवता येणे हे चांगल्या बायकोचे गुण असू शकत नाहीत. तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणण्यासाठी वरील गुण बायकोमध्ये असणे आवश्यक आहे. संसार एक दोन दिवसाचा नसतो, तर आपल्या जीवनाची गाठ मारलेली असते. तर हा संसार सुखी होण्यासाठी पुरुष आणि स्त्री दोघांनीही एकमेकांना समजून घेणे, एकमेकांच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याचा मनापासून प्रयत्न करणे गरजेचे आहे. बायकोमध्ये चांगले गुण असले पाहिजेत, पण याचा अर्थ असा होत नाही की फक्त संसार सुखी होण्यासाठी स्त्रीमध्येच चांगले गुण असायला हवेत, तर पुरुषामध्ये देखील स्त्रीला समजून घेण्याची, तिच्या भावनांना दाद देण्याची गरज आहे. नुसते बायकोने चांगले वागून किंवा नुसत्या बायकोमध्ये चांगले गुण असून संसार चालत नाही, तर नवऱ्यामध्येही काही ठराविक गुण आहेत, ते असावेच लागतात. कारण नवऱ्याला बायकोकडून काही अपेक्षा असतात, तशाच बायकोला देखील नवऱ्याकडून अपेक्षा असतातच. तिचं पूर्ण आयुष्य हे नवऱ्यावर अवलंबून असतं. तर तुम्हाला चांगल्या नवऱ्याचे काय गुण असतात हे ऐकायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओमध्ये कोणाचेही मन दुखवण्याचा माझा उद्देश नाही.